तलाठी सरळसेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीससाठीचा जो निकाल आहे हा निकाल लागून पूर्ण झालेला आहे. फक्त पेसा क्षेत्रातील निकाल जो बाकी होता पाहू शकता, त्याचा जो निकाल आहे तो सुद्धा जाहीर करण्यात आला आहे. तलाठी सरळसेवा भरती प्रक्रिया दोन हजार तेवीससाठी अनुसूचित क्षेत्र पेसा क्षेत्रातील निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रत्येक जो जिल्हा आहे, जिल्हा पाहू शकता नांदेड, जळगाव, गडचिरोली आहे, धुळे, चंद्रपूर, अमरावती, त्यानंतर अहमदनगर, यानंतर यवतमाळ, पुणे आणि ठाणे या जिल्ह्यासाठीचा जाहीर करण्यात आला आलेला आहे. पाहू शकता यामध्ये चेक केला जाऊ शकतो. प्रत्येक जिल्हानिहाय पेसा क्षेत्रातील यादी जाहीर करण्यात आली आहे. आता ही झाली दोन हजार तेवीससाठीची भरती प्रक्रिया, तलाठी सरळ सेवा भरती प्रक्रिया. आता पाहू शकता दोन हजार पंचवीससाठी सुद्धा भरती प्रक्रिया जी आहे येण्याची शक्यता आहे. talathi bharti दोन हजार तेवीसमध्ये साडेचार हजारपेक्षा जास्त जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यानंतरसुद्धा आता पाहू शकता भरती प्रक्रियेमध्ये अडीच हजारपेक्षा जास्त जागा ह्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये रिक्त आहेत तलाट्यांच्या. तर ह्या कधीपर्यंत भरल्या जाऊ शकतात या संदर्भातली अपडेट आहे. पाहू शकता एकाच तलाठ्याकडे अनेक गावांचा जो कारभार आहे हा दिलेला आहे. सध्या राज्यामध्ये राज्यामध्ये पाहू शकता अडीच हजार जागा ज्या आहेत रिक्त आहेत. सोलापूरमध्ये यामध्ये पाहू शकता एकाच सोलापूर जिल्ह्यामध्ये पस्तीस जागा रिक्त आहेत. तर या कधीपर्यंत भरल्या जाऊ शकतात या संदर्भातली ही अपडेट आहे. पाहू शकता राज्यामध्ये तलाट्यांच्या दोन हजार चारशे सत्याहत्तर जागा ह्या रिक्त असून पाहू शकता एकाच तलाट्यांकडे अनेक गावाचा जो कारभार आहे हा दिलेला आहे. त्यामुळे तलाट्यांच्या रिक्त जागा ह्या तत्काळ भरण्याची मागणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी करत आहेत. सोलापूर जिल्ह्यात तलाट्यांच्या पस्तीस जागा रिक्त आहेत, तर इतर जिल्ह्यांच्या तुलनेत ही संख्या खूपच कमी आहे. राज्यात महसूल विभागात पाहू शकता सुमारे तीन हजार पदे रिक्त आहेत. त्यात सर्वाधिक दोन हजार चारशे सत्याहत्तर जे आहे तलाठ्यांची पदे रिक्त आहेत. शासनाने तलाठी भरती केल्यास राज्यातील अनेक गावांना स्वतंत्र तलाठी मिळणार आहे आणि त्यामुळे पाहू शकता गावातील ज्या प्रलंबित कामे आहेत ही गतीने जलद गतीने पूर्ण होण्यास मदत होणार आहे. प्रत्येक गावाला पाहू शकता आठवड्यातून एक दिवस तलाठ्यांना जावे लागते. त्या पाहू शकता यामध्ये तलाठ्याकडे जावं लागते. मात्र अनेक गावांचा कारभार असल्याने बरेच तलाठी गावाकडे जाणे हे टाळत आहेत. या पद्धतीने पाहू शकता यामध्ये आकडे पाहू शकता गटक पदे जे आहेत एकूण सोळा चारशे एकोणसाठ, यामध्ये गटकची एकूण पदभरती झालेली आहे चौदा झिरो अठ्ठ्याहत्तरची. सरळसेवा पदोन्नती भरती आणि अनुकंपामार्फत भरलेली पदे चौदा झिरो अठ्ठ्याहत्तर आहेत आणि त्यानुसार तलाठीची रिक्त पदे ही दोन हजार चारशे सत्याहत्तर आहेत.
त्यामुळे पाहू शकता शेतकऱ्यांना विविध कामांसाठी वारंवार तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं आहे, कारण तलाठी जे आहे ते गावाच्या ठिकाणी येण्याचं टाळत आहेत, कारण त्यांच्याकडे एकापेक्षा जास्त गावं आहेत. या कारणामुळे पाहू शकता तलाठ्यांची भरती करणं आवश्यक आहे. ग्रामपंचायत स्तरावरील कामकाजास हा विलंब होत आहे. सातबारा असेल, शेत सारा वसूल करणे आहे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीची सर्व कामे ही तलाट्यांचीच असतात. तलाट्यांची पाहू शकता गाव पातळीवरील ही क मूळ कामे पूर्ण करणे कठीण जात आहे. त्यामुळे पाहू शकता जागांमुळे या ग्रामपंचायत स्तरावरील अनेक शासकीय योजनांसह शेतकऱ्यांची कामं ही थांबलेली आहेत. सोलाटे सोलापूरमध्ये पाहू शकता तलाट्यांची एकूण सहाशे चोपन्न पदे मंजूर. यामध्ये तला जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यासाठी तलाट्यांची एकूण सहाशे चोपन्न पदे मंजूर आहेत. त्यातील सहाशे एकोणीस तलाट्यांची भरती प्रक्रिया झाली आहे आणि उर्वरित पाहू शकता एकूण पस्तीस पदे जी आहेत ही अजूनसुद्धा रिक्त आहेत. आणि इतर जिल्ह्यांच्या विचार करता सोलापूर जिल्ह्यामध्ये तलाट्यांच्या कमी जागा रिक्त आहेत, पण बाकी जिल्ह्यांमध्ये यापेक्षा जास्त जागा रिक्त असणार आहेत. सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये तलाठी भरती झाली. त्यानंतर कोरोनामुळे दोन वर्ष लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमुळे तसेच न्यायालयीन प्रकरणामुळे ही भरती प्रक्रिया रखडली होती. यानंतर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये साडेचार हजार जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. सरळ सेवेने दोनशे आठ या सोलापूर जिल्ह्यांसाठी अनुकंपा माध्यमातून अंदाजे अठ्ठावीस पदे भरली आणि त्यानंतर अद्यापही भरती घेण्यात आलेली नाही आहे. तर या नवीन आकृतीबंधानुसार तलाठी भरती होण्याची शक्यता आहे. पाहू शकता यानुसार ही माहिती देण्यात आलेली आहे. राज्य उपाध्यक्ष स्पर्धा परीक्षा संघटन यांच्या अंतर्गत ही माहिती जारी करण्यात आली आहे. तर यानुसार पाहू शकता तलाट्यांसाठीची जी भरती परीक्षा आहे हे लवकरच याच वर्षी म्हणजेच येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. अडीच हजारपेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. त्यामुळे पाहू शकता स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे खासकर खास करून सरळ सेवा भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी ही चांगली संधी असणार आहे, सुवर्ण संधी असणार आहे. लवकरच जी आकृतीबंध आहे तो मंजूर झाल्यानंतर ही जाहिरात जाहीर केली जाऊ.